नमस्कार प्रेक्षक हो, एक जिद्दी व्यक्तीने जीवनातील प्रत्येक संघर्षाला सामोरे जात समाधानाचा आणि मोक्षाचा खरा मार्ग कसा शोधला याची कथा आज आपण ऐकणार आहोत. आपले पाहुणे आहेत चंद्रकांत ज्ञानोबा आणि राव, जे जिल्हा बीड, महाराष्ट्र येथून आले आहेत. चंद्रकांतजी आपल्या आयुष्यात मोठ्या संघर्षातून गेले आहेत. प्रेक्षक हो, त्यांनी मूर्तीपूजा, पंढरपूर आणि साईबाबाची वारी, उपासतापास अशा अनेक पारंपरिक साधनांपासून सुरुवात केली. अनेक गुरूंना अनुसरले, परंतु समाधान मात्र कुठेच लाभले नाही. आशुतोष महाराजांची दीक्षा घेतल्यावरही त्यांच्या समस्यांवर उपाय मिळाला नाही. पण दोन हजार अठरामध्ये एक दिवस संत रामपालजी महाराजांच्या सत्संगाने त्यांच्या आयुष्याला एक वेगळं वळण दिलं. प्रेक्षक हो, त्यांनी संत रामपालजी महाराजांचा मार्ग का निवडला? या साधनेमुळे त्यांच्या जीवनात नेमके कोणते बदल झाले? काय अनुभवलं त्यांनी ज्यामुळे त्यांच्या विश्वासाला एक नवी उंची मिळाली? प्रेक्षक हो, चंद्रकांतजी सांगतात की गुरुदीक्षा घेतल्यावर त्यांनी केवळ शारीरिक व्याधीच नाही तर आर्थिक आणि मानसिक संकटांवरही मात केली. संत रामपालजी महाराज यांच्या दयेने मुलीचे लग्न एक रुपयाही खर्च न करता झाले. परमात्मा यांच्या कृपेने जे लाभ मिळाले त्यामुळे आज ते इतरांनाही प्रेरणा देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. प्रेक्षक हो, चला जाणून घेऊया चंद्रकांतजींच्या या अविस्मरणीय प्रवासाबद्दल त्यांच्या स्वतःच्या शब्दांमधून.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
चंद्रकांत ज्ञानोबा आनेराव.
आपण कुठून आलात?
मुक्काम पोस्ट मादळमोही, तालुका गेवराई, जिल्हा बीड, महाराष्ट्र इथून आलो.
आपला व्यवसाय काय आहे?
माझा व्यवसाय सर मोटर लाईनचा, गाडी रिपेरिंगचा व्यवसाय सर.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा अकरा फेब्रुवारी दोन हजार अठरामध्ये घेतली सर.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर सांप्रदायिक परंपरेने जी ब्रह्मा विष्णू महेश यांची भक्ती करीत होतो. तसेच मूर्तीपूजा, पंढरपूरची वारी, साईबाबाची वारी, पुन्हा गणपतीची पूजा, मारुती स्तोत्र, उपवास, एकादशी व व्रत अशा अशा तऱ्हेची उपासना करीत होतो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे, जसे की मंदिरात जाणे, व्रतवैकल्य करणे, मूर्तीपूजा करणे, ही भक्ती साधना करत होतात. मला असं विचारायचं होतं की या व्यतिरिक्त आपण कोणी गुरु धारण केला होता का?
सर, या व्यतिरिक्त मी आशुतोष महाराजांची नामदीक्षा घेतली होती सर.
सर, आशुतोष महाराजांनी आपल्याला काय दीक्षा दिली होती?
सर, त्यांनी डोक्यावर हात ठेवला होता आणि साधना लावायला लावली होती आणि ओम असा मंत्र जप करायचा सांगितला होता.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण जी महाराष्ट्रामध्ये प्रचलित भक्ती साधना करत असताना आशुतोष महाराजांची सुद्धा गुरुदीक्षा घेतली होती, तर मला हे विचारायचं आहे की आपण ह्या सगळं भक्तिविधींऐवजी संत रामपालजी महाराजांचा मार्ग का निवडला आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
सर, संतराम ही सगळी भक्ती करत असताना संत रामपालजी महाराजाचा मार्ग निवडायचे एकच कारण सर, मी सगळ्या देवी देवताचे महाराजाचे मी सत्संग टी व्हीला ऐकत होतो. त्यामध्ये साडेसात वाजता संत रामपालजी महाराजाचा सत्संग चालू झाला. त्यामध्ये संत रामपालजी महाराजांनी देवी भागवत उघडली. त्यामध्ये सांगितले की ब्रह्मा विष्णू महेश यांचा आविर्भाव आणि तिरोभाव होतो, यांचा जन्ममृत्यू होतो, यां यांचा त्यांच्या कर्माचे फळं त्यांना भोगावं लागतात, त्यांचे कर्म त्यांना चुकत नाही. मग आता अशा कंडिशनमध्ये आपण भक्ती जर त्यांची करीत होतो, मग डोक्यात शॉट बसला सर माझ्या. मी दररोज सत्संग ऐकायचो, गॅरेजवर जाऊन बसायचो, विचार करायचो की आता मला ही भक्ती कुठून भेटेल. अशी भक्ती करीत असताना संत रामपालजी महाराजाच्या आमच्या इथे सत्संग झाला. मग ते आमच्या गॅरेजवर आले, म्हणले ज्ञानगंगा घ्या, सत्संग आहे सात वाजता, तुम्ही सर्वजण सत्संगाला या. मग मी पुस्तक घेतलं, सत्संगाला सर्व घरच्यांना घेऊन गेलो सर. माझा दोस्त होता, त्यांना पण घेऊन गेलो, सत्संग ऐकला. मग मला नामदीक्षा घ्यायची होती, मग तिथं उपदेश घेतला.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे जे अनुयायी आहे हे गावोगावी संत रामपालजी महाराजांचा प्रोजेक्टरद्वारे सत्संगाचा कार्यक्रम करतात आणि त्या कार्यक्रमातून आपल्याला प्रेरणा मिळाली आणि आपण तेथे जाऊन संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. मला हे विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या सान्निध्यात आलात, त्यांच्या गुरुमंत्राच्या छत्रछायेखाली आलात, त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय अनुभव आलेत?
आमच्या परिवाराला आर्थिक, भौतिक व शारीरिक, मानसिक सगळे लाभ झाले सर. तर त्यातले मी आर्थिक लाभ सांगतो तुम्हाला. मला राहायला घर नव्हतं सर. मी दुसऱ्याच्या इथं पंचवीस वर्षे किरायनी राहिलो सर. तर परमात्माची नामदीक्षा घेतल्यानंतर एक वर्षात मला पत्र्याचं शेड झालं, संडास बाथरूम, मालिकनी दया केली सर. दुसरा लाभ, बिगर दहेज लग्न केलं मी माझ्या मोठ्या मुलीचं. त्या हुंडा नाही दिला, काही दिलं नाही. असं संत रामपालजी महाराजाच्या सांगण्यानुसार असं लग्न केलं सर.
अ, या व्यतिरिक्त आणखीन काही लाभ प्राप्त झाला का?
सर, माझं रेग्युलर लाईट बिल होतं गॅरेजचं. वेल्डिंगचा व्यवसाय असल्यामुळे सीचं मीटर आहे सर आमचं. बिल नऊ दहा रुपये युनिट आहे आम्हाला. ते परमात्माच्या दयाने रेग्युलर बिल असताना माझं रेग्युलर बिल असताना दुसऱ्याच महिन्यात मी बिल भर भरलेला असताना दुसऱ्या महिन्यात चार हजार बिल आलं सर. त्याच्यानंतर दासपाशी एक रुपया बी नव्हता, चार हजार कुठून भरणार दास. दुसऱ्या वेळेस आठ हजार बिल झालं सर. आणि तिसऱ्या महिन्यात तेरा हजार बिल झालं सर. तर तेच बारा तेरा हजाराचं बिल परमात्माने नऊ हजार तीनशे रुपये टाकले. हे असा आर्थिक लाभ झाला सर.
अ, सर, या व्यतिरिक्त आणखीन काही शारीरिक व्याधी आपल्याला होत्या का आणि की ज्या संत रामपालजी महाराजांच्या सतसाधनेमुळे दूर झाल्यात?
शारीरिक बाधा भरपूर होत्या सर मला. आज माझं जीवन हे संत रामपालजी महाराजाच्या चरणाच्या सानिध्यात आल्यामुळे मी आज तुमच्यासमोर उभा आहे सर. मोठा लाभ तर माझा मला श्वासोश्वास श्वासोश्वास व्हायचा, दम भरायचा, बी पी लो व्हायचा. मी पंधरा फूटसुद्धा चलत नव्हतो, दोघंजण मला उचलून धरून चलित होते सर. आणि वर्षाला ब्लड कमी व्हायचं सर माझं. तर दोन तीन वेळेस ब्लड चढी चढील होतं. परमात्माच्या शरणात आल्यावर ते लाभ क्लिअर झाला सर. आणि दुसरा लाभ म्हणजे पायाची नस ब्लॉक झाली सर माझ्या. वरून रक्त खाली जायचं पण खालून वर येत नव्हतं सर. पाय असा मांडीवणी झाली ती पिंढरी खालची पायाची. तर परमात्माच्या दयेने थोडे दोन तीन दिवस दवाखान्यात राहिलो. दहा पंधरा हजाराच्या गोळ्या औषध ट्रीटमेंट झाली असेल दासाची. ह्याच्या व्यतिरिक्त पाय नीट झाला माझा. जिथं पाच सहा लाख रुपये खर्च येतो ते फक्त दहा पंधरा हजारात परमात्मानी वाचवलं मला सर.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला बरेचसे लाभ प्राप्त झालेत, तर आपल्या ह्या अनुभवातून आपण आपल्यासारखे जे गरजवंत आहेत की म्हणजे श्रद्धाळू परमेश्वराचा शोध करत आहेत, या सर्वांसाठी उद्देशून आपण काय संदेश द्याल?
या सर्वांसाठी उद्देशून मी संत रामपालजी महाराजाच्या दयेने संदेश तर देऊ शकत नाही, तुच्छ दास विनंती करू शकतो की संत रामपालजी महाराजाचा सत्संग सर्व परिवाराने बसून अवश्य ऐकावा, त्यांचं ज्ञान समजून घ्यावा अशी मी प्रार्थना करतो.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं ज्ञान एकदा तरी मानव समाजाने ऐकलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, तर ह्या भावनेतनं एखाद्या साधकाला जाणवलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांचं ज्ञान ऐकायला हवं किंवा समजून घ्यायला हवं आणि त्याला जर ते आवडत असेल तर तो साधक संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
सर, संत रामपालजी महाराजाची गुरुदीक्षा घेणं एकदम सुलभ आणि सोपं झालं आहे सर. संत रामपाल रामपालजी महाराजांचे पाचशेच्या वर नामदान आहे सर. आता त्या ती सत्संगाच्या खाली पांढरी पट्टी येते, त्यांच्यावर नंबर येते, मग त्या नंबरवर फोन करून आपल्या जवळच्या नामदानावर संपर्क साधावा आणि नामदीक्षा घ्यावा.
धन्यवाद.
सर साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.